नमस्कार मित्रांनो, इयत्ता बारावी अर्थशास्त्र या विषयातील निर्देशांक या प्रकरणातील आज आपण साध्या निर्देशांकातील संख्यात्मक निर्देशांकाच्या प्रकाराची माहिती पाहणार आहोत. संख्यात्मक निर्देशांक कसा काढला जातो, त्याची रचना कशी असते, हा निर्देशांक कसा तयार होतो याविषयीची माहिती आपल्याला समजून घ्यायची आहे. संख्यात्मक निर्देशांक तयार करण्यासाठी सूत्र आहे, हे सूत्र आपल्याला माहिती असलं पाहिजे, त्यानंतर आपण संख्यात्मक निर्देशांक काढू शकतो. सूत्र आहे क्यू झिरो वन बरोबर समेशन ऑफ क्यू वन भागिले समेशन ऑफ क्यू झिरो गुणिले शंभर. आता हे समेशन म्हणजे काय हे आपल्याला समजलं नसेल तर त्याची माहिती आपण या ठिकाणी विचारात घेऊया. समेशन क्यू वन चा अर्थ आहे चालू वर्षातील नगसंख्येची एकूण बेरीज. ज्या काही वस्तू आपण खरेदी केलेल्या असतात त्यांची किती नगसंख्या आपण खरेदी केली त्या नगसंख्येची बेरीज. आता ही नगसंख्येची बेरीज का विचारात घ्यायची तर संख्यात्मक आपण निर्देशांक तयार करतो, याच्यामध्ये संख्येचा विचार केला जातो, किती वस्तूंची नग तुम्ही विकत घेतले म्हणून त्या नगांची बेरीज केली जाते संख्येमध्ये. किंमत निर्देशांक पाहिला नाही यापूर्वी आधी आपण, त्यामध्ये किमतींचा विचार होता म्हणून चालू वर्षातील किमतींची एकूण बेरीज केली होती आपण. इथं संख्यात्मक आहे म्हणजे क्वांटिटीचा विचार केलाय म्हणून नगसंख्या या ठिकाणी विचारात घेतली जाते. आणि क्यू झिरो काय आहे तर इथं आपल्याला मूळ वर्षातल्या नगसंख्येची एकूण बेरीज करायची आणि क्यू वन मध्ये चालू वर्षातील किमतींची नगसंख्येची बेरीज करायची. आलं लक्षात? इथं चालू वर्ष आहे, इथं मूळ वर्ष आहे, एवढाच फरक आहे, अदरवाईज सगळं सेम आहे. एक उदाहरण घेऊन आपण संख्यात्मक निर्देशांक काढूयात, म्हणजे संख्यात्मक निर्देशांक आपल्या लक्षात येईल. आपल्याला परीक्षेला अशा पद्धतीचं उदाहरण विचारलं जाऊ शकतं किंवा प्रश्न विचारला जाऊ शकतो. साध्या पद्धतीचा वापर करून संख्यात्मक निर्देशांकाची रचना करा. उदाहरण अशा पद्धतीचं एक टेबल दिला जाईल ज्याच्यामध्ये तुम्ही खरेदी केलेल्या किंवा घेतलेल्या वस्तू या ठिकाणी दिल्या जातात आणि त्या वस्तूंची याच्या आधीचं एक मूळ वर्ष जे गृहीत धरलं जातं त्या मूळ वर्षातील किम किती संख्या तुम्ही खरेदी करत होता त्या संख्या ह्या ठिकाणी दिल्या जातात. म्हणून आपण मूळ वर्ष जर दोन हजार विचारात घेतलं तर दोन हजार मधील वस्तूंची संख्या किती आपण खरेदी करत होतो ते मूळ वर्ष आहे, त्याला क्यू झिरो म्हटलं जातं. कारण क्यू का घ्यायचा तर क्वांटिटी आहे ना, नग संख्या म्हणजे क्वांटिटी म्हणून क्यू विचारात घ्यायचा. आता चालू वर्ष दोन हजार एक आहे असं जर आपण गृहीत धरलं तर दोन हजार एक मधील वस्तूंची संख्या त्याला आपण चालू वर्ष म्हणून कंसात लिहा, तिथं क्यू वन म्हटलं जातं, क्वांटिटीचा आपण विचारात घेणार आहे. मग चालू वर्षात किती वस्तू खरेदी करतोय आणि पूर्वी मूळ वर्षात किती खरेदी करत होतो याच्यावरून हा निर्देशांक तयार केला जातो. हा निर्देशांक तयार करण्यासाठी आपल्याला जो नवीन टेबल आपण तयार करणार होतो, आता उत्तर लिहिताना पुन्हा अशा पद्धतीने तुम्हाला टेबल एक डिझाईन करावं लागेल ज्याच्यामध्ये कुठलीही नवीन संख्या अजून आपण घेतली नाही आहे, तसेच हे सगळे कॉलम लिहून घ्यायचे. फक्त इथे एक छोटासा खाली उत्तर लिहिण्यासाठी आपल्याला एक कॉल रो आणि कॉलममध्ये उत्तर लिहिता येतील असा एक रो तयार करून घ्यायचे. ठीक आहे, त्या रोला आपण नाव देणार आहे एकूण. याच्यामध्ये सगळे एकूण आपल्याला विचार घ्यायचे, कारण सूत्रामध्ये पाहिलं ना आपण मूळ वर्षातील संख्येची एकूण बेरीज आणि चालू वर्षातील संख्येची बेरीज करावी लागते, त्याला आपण समेशन ऑफ पी झिरो म्हटलं, सॉरी क्यू झिरो म्हटलं होतं, क्यू करावं लागेल या ठिकाणी, क्यू झिरो याची बेरीज येईल आणि समेशन ऑफ पी व क्यू वन होणार आहे. क्यू आहे इथं, पी चुकून झालेला आहे, लक्षात घ्या, इथं क्यू आहे आणि इथं पण क्यू आहे. त्यानंतर आपण सूत्र ह्या ठिकाणी लिहून कॅल्क्युलेशन करणार आहोत. सूत्र आपण आताच पाहिले, त्या सूत्रात किंमत ठेवूयात. ह्या अशा पद्धतीने सूत्र सूत्र लिहा आणि सूत्रामध्ये किंमत टाका. किंमत लिहूयात. क्यू वन, क्यू वनची किंमत ही आहे, क्यू वनची किंमत आहे दोनशे ऐंशी, ती टाकूयात आणि भागिले क्यू झिरोची किंमत, क्यू झिरो आहे दोनशे दहा, दोनशे दहा इथं लिहा गुणिले शंभर. ह्या दोघांचं आपण कॅल्क्युलेशन करूयात, या दोघांचा गुणाकार करून घ्या. दोनशे ऐंशी गुणिले शंभर भागिले दोनशे दहा म्हणजे आपल्याला भागाकार वगैरे कॅल्क्युलेशन करायला सोपं जाईल. यांचा जर तुम्ही गुणाकार केला तर गुणाकार येतोय अठ्ठावीस हजार भागिले दोनशे दहा. आता ह्या ठिकाणी तुम्ही विचार केला तर शेवटचे झिरो असतात ते कॅन्सल होतात, एक झिरो कॅन्सल झाला तर अठ्ठावीसशे राहतील भागिले एकवीस आहे. तसेच यांचा भागाकार करून पहा साईडला उत्तर येते एकशे तेहतीस पॉईंट तेहतीस. म्हणून आपला संख्यात्मक निर्देशांक येणार आहे एकशे तेहतीस पॉईंट तेहतीस. अशा पद्धतीने हा निर्देशांक काढला जातो. निर्देशांकामध्ये क्वांटिटीचा विचार केला जातो, तुम्ही किती वस्तू खरेदी करत होता आणि आता किती खरेदी करतात त्याच्यामध्ये झालेल्या बदलांची माहितीवरून हा निर्देशांक तयार केला जातो. अशा पद्धतीने संख्यात्मक निर्देशांकाची रचना केली जाते. चला तर मित्रांनो, मग संख्यात्मक निर्देशांक आपल्या लक्षात आला असेल असं गृहीत धरून आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया.